नमस्कार लाडक्या बहिणींनो, खास तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, कारण की बहुतेक लाडक्या बहिणी या टेन्शनमध्ये आलेल्या आहेत की त्यांचं जे काही ई के वाय सी करताना बहुतेक लोकांकडनं मिस्टेक झाली. कारण की सरकारने जो प्रश्न विचारला होता, जे आपण ई के वाय सी करताना आपल्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड टाकल्यानंतर फायनल विंडो जी ओपन होते त्यामध्ये जो काही प्रश्न विचारला होता त्या प्रश्नामध्ये हा नकारात्मक प्रश्न होता आणि बहुतेक शेत लोकांनी तिथे त्या पद्धतीने नाही म्हणून दिले. आणि मग त्याच्यावर आता उपाय काय तेही आपण जाणणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. ई के वाय सी केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चेंजेस करता येतील का किंवा त्याच्यामध्ये आपलं काही नुकसान होऊ शकतं का, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. बघा इथे आपल्याला त्यांनी काय प्रश्न विचारला होता की माझ्या कुटुंबातील सदर नियमित कायम म्हणजे कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. बघा, कार्यरत नाही असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. कार्यरत नाही म्हणजे आपण कार्यरत नाही आहेत, बरोबर आहे ना. तुमच्या घरचं कोणी आहे सरकारी नोकरीमध्ये ना माझ्या घरचं कोणी आहे नाही आहे, किंवा सेवानिवृत्त घेत नाही आहेत किंवा कुठलंही पेन्शन त्यांना नाही आहे तर नाही आहे, बरोबर आहे. म्हणजे हा प्रश्न बरोबर होता, म्हणजे आपल्याला तिथे होय करायचं होतं मित्रांनो. काय करायचं होतं? होय करायचं होतं. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा इथे घोळ बहुतेक महिलांकडनं, बहुतेक लोकांकडून इथे झालेला आहे. त्यांच्याकडनं तिथे नाही म्हटलं गेलेलं आहे, कारण की त्यांनी प्रश्न नकारात्मक विचारला होता. दुसरा प्रश्न त्यांनी विचारला होता आपल्याला की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. आता इथे देखील आपल्याला होय करायचं होतं, बरोबर. म्हणजे आप त्यांच्या नियमाप्रमाणे फक्त दोन महिला एका घरातील तिथे आप या योजनेचा लाभ घेऊ शकतं, म्हणजे आपल्याला तिथे होय करायचं होतं. म्हणजे काय, तर आपल्याला दोघं ठिकाणी होय करायचं होतं. आता बहुतेकांच्या मनातील प्रश्न की ई के वाय सी तर झाली आहे आमची, आता याला उपाय काय? तर मित्रांनो, सध्या तरी याला ऑप्शन तिथे दिलेलं नाही आहे, ऑप्शन नाही आहे की कुठल्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. पण याला जर बहुतेकांनी आता इथे होय म्हटलेलं नाही आहे, कारण की त्यांनी नाही म्हटलेलं आहे, म्हणजे नाही म्हटलं आहे, बरोबर, नाही म्हटलं आहे. तर आता त्यांचं काय होणार, तर त्यांचं काही सध्या आता याला ई के वाय सीला ब्रेक लागलेला आहे, बरोबर. ई के वाय सीला त्यांनी ब्रेक लावला, कारण की महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी त्यांनी ई के वाय सी आता रद्द केली. रद्द म्हणजे सध्या तरी स्टॉप केली. त्याच्यामुळे आता तुमचे हप्ते येतील, घाबरायचं गरज नाही आहे, तुमचे हप्ते येतील. फक्त भविष्यात जर अजून याच्यामध्ये काही ई के वाय सीमध्ये नवीन त्यांनी जर ऑप्शन ॲड केला ऑप्शन ॲड केला तर तुम्हाला ते आपण सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आता आपल्याला काही घराय घाबरायची गरज नाही, कारण की नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांना हे सगळ्या बहिणींना सगळ्या बहिणींना तिथे त्यांना लाभ द्यायचा आहेच, कारण की त्यांना मतदान मिळवून घ्यायचं आहे मित्रांनो. धन्यवाद.